दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खानापूर परिसरात असणाऱ्या लष्करी शुभा मंडळाच्या वतीने व वो कैलाशवासी गंगाराम शिंदे यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून व्याख्यान कीर्तन व महाप्रसादाच्या कार्यक्रमाचे भव्य प्रमाणात आयोजन करण्यात आले होते या कार्यक्रमात सकाळच्या सत्रात विष्णू सहस्त्रनाम अकरा वेळा जप करण्यात आला आणि लष्करी शुभ मंडळाच्या वतीने अतिशय शिस्तबद्धपणे हा कार्यक्रम चालला सायंकाळच्या सत्रात शिवव्याख्याते आरोही खंदारे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न झाला तर हबप्पा अजित महाराज दस्तापूरकर यांच्या कीर्तनाचाही कार्यक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात संपन्न झाला सदरील कार्यक्रमाच्या संयोजनात वसंत सोपानराव शिंदे ऋषिकेश मोहिते यांचा हा मोलाचा वाटा उचलला आहे या, या विचाराच्याच पार्श्वभूमीवर लक्षणा शिव मित्र मंडळ दरवर्षी असेच कार्यक्रमाचे आयोजन करतात तसंच त्यांनी यावर्षीसुद्धा शिव म निमित्त हवप अर्जुन महाराज यांचं कीर्तन ठेवलेलं आहे खानापूर फाटा येथे दिनांक पंचवीस फेब्रुवारी संध्याकाळी सहा वाजता व तसेच श्री आरोही खंदारे यांचं यांचंही व्याख्यान होणार आहे श्री छत्रपती महाराज यांच्या जीवन जीवनावर त्यांच्या पूर्ण कार्यावर तर आम्ही सलक्ष शिव शिवमित्र मंडळाचे अभिनंदन करतो व खानापूर प गावाच्या परिवारामार्फत सगळ्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं अशी विनंती करतो लष्करी शुभा मित्रमंडळ आयोजित शिवजयंती महोत्सवानिमित्त श्री विष्णू विष्णुसहस्त्रनाम अकरापाठ राम रक्षा स्तोत्र शंकर महादेव अभिषेक व छत्रपती शिवराय यांचा अभिषेक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही करत हो, आहोत आणि एक ते पाच या वेळेमध्ये महाप्रसाद आहे आणि <laughs> शिवव्याख्याती श्री, श्री आरोही खांदारे यांचं सहा ते सात व्याख्यान होणार आहे आणि सात ते आठ श्री हाब हाब वारकरी भूषण अच्युत महाराज दस्तापूरकर यांचं हरिकीर्तन होणार आहे तरी सर्वांनी या कार्यक्रमाला आम्हाला प्रतिसाद दिला आमचे आजयरावजी बॉस माननीय यांनी पण आम्हाला खूप प्रतिसाद दिला आमचे दादा स्वर्गीय गंगारामजी शिंदे इथे आज नाईक पण आम्ही त्यांच्या पावला पाऊल टाकून हा कार्यक्रम पूर्णपणे करत आहोत आणि आम्हाला दरवेळेस असा पर...